साबुदाणा न शिजवता, साचा न वापरता अतिशय सोप्या पद्धतीने वर्षभर टिकणारे साबुदाणा वडा पापड कसे बनवायचे ते पाहूयात. उपवासाला साबुदाण्याचा वडा तर आपण नेहमीच बनवतो, त्याच चवीचे हे पापड वर्षभर टिकतात, मस्त खुसखुशीत बनतात आणि चवीला अतिशय छान बनतात. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी 4 हिरव्या मिरच्या बारीक ठेचून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतलेले 2 बटाटे घेतले, याची साल काढून घेतली. हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचेत. पाण्यामध्येच बटाटे किसून घ्यायचे म्हणजे याचा रंग बदलत नाही. छोट्या होलच्या किसणीनेच बारीक किस याचा पाडून घ्यायचा. तर एकूण 3 बटाटे आज आपण वापरणार आहे. 2 कच्चे बटाटे इथे वापरलेले आहेत. बटाट्याचा किस 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा म्हणजे यातलं स्टार्च थोडंसं कमी होतं आणि मग पापड तळल्यानंतर जास्त याचा रंग बदलत नाही. पाणी थोडंसं उकळायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालं की यामध्ये हा बटाट्याचा किस काढून घेतला. फक्त एकच उकळी येईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आत्ता मीठ घालायची गरज नाही, नंतर मीठ वापरणारच आहे. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचा. झाकण लावून फक्त 5 मिनिटे हा किस पाण्यामध्ये असाच ठेवून दिला. 5 मिनिटानंतर एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि थंड करायला ठेवायचा. इथे मी 1.5 वाटी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला होता. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी जसा आपण साबुदाणा भिजवून घेतो तसाच हा भिजवून घेतलेला आहे. तर हे पहा, अजिबात जास्त हा ओलसर नाही, अगदी व्यवस्थित भिजलेला आहे, मऊ आहे आणि तरीसुद्धा मोकळा मोकळा आहे. असाच आपल्याला साबुदाणा भिजलेला हवा आहे. आता या साबुदाण्यामध्ये एक शिजवून घेतलेला बटाटा हाताने स्मॅश करून घ्यायचा. कुकरच्या 2 शिट्ट्यामध्ये बटाटा शिजवून घेतलेला होता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, 1 चमचाभर मीठ यामध्ये घातलेलं आहे. ठेचून घेतलेली मिरचीसुद्धा काढून घेतली. आता हा बटाट्याचा किस थंड झाल्याशिवाय यामध्ये घालायचा नाही. गरम असतानाच हे मिक्स करून घेतलं तर मिश्रण सैलसर होऊ शकतं, त्यामुळे हा किस पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. साबुदाणा वडा बनवताना जे साहित्य आपण वापरतो तेच इथे वापरलेलं आहे. बटाट्याचा किस सुद्धा आता पूर्णपणे थंड झालेला यामध्ये काढून घेतला. आता पाण्याचा अजिबात वापर न करता हे असंच चांगलं मळून घ्यायचं. एक 5 मिनिटे सगळ्या गोष्टी हलक्या हाताने दाबून व्यवस्थित मळून घ्यायच्या, म्हणजे यातला साबुदाणा सुद्धा थोडासा मॅश होतो, त्यामुळे पापडाला बाइंडिंग चांगलं येतं आणि सुकल्यानंतर तुटत नाहीत. तर हे पहा, असा याचा एक गोळा करून घेतलेला आहे. तर हे पहा, व्यवस्थित याला आता बाइंडिंग आलेलं आहे. आता थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि याचे छोटे छोटे वडे करून घ्यायचे. याचे आपण पापड बनवतोय त्यामुळे जाडी कमी ठेवायची, म्हणजे सुकायला सुद्धा कमी दिवस लागतात आणि तळताना सुद्धा आतपर्यंत व्यवस्थित तळलं जातं. तर हे पहा, साधारण या आकाराचे पापड करून घ्यायचे. तर असे पापड करून ताटामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता किंवा प्लास्टिकच्या शीटवरती सुद्धा हे काढून घेऊ शकता. उपवासाला साबुदाण्याचे वडे तर आपण नेहमीच बनवतो. साबुदाणा वडा तर सगळ्यांनाच आवडतो, त्याच चवीचे हे पापड सुद्धा बनणार आहेत. 3 ते 4 दिवस उन्हामध्ये हे चांगले वाळवून घ्यायचे. चांगले कडकडीत वाळले गेले तर वर्षभर टिकतात सुद्धा आणि तळल्यानंतर सुद्धा मस्त फुलतात आणि खुसखुशीत बनतात.
तर हे पहा, 4 दिवस उन्हामध्ये मी चांगले वाळवून घेतलेले आहेत. या पद्धतीने हे पापड बनवले तर एकही पापड वाळल्यानंतर तुटणार नाही. आता गरम करून घेतलेल्या तेलामध्ये हे तळून घेऊयात. यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे चवीला अतिशय छान बनतात. यामध्ये शेंगदाण्याचं कूट असल्यामुळे थोडासा लालसर असा रंग येतो, पण चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही, चवीला अतिशय छान बनतात. साबुदाणा चांगला भिजवून घेतल्यामुळे तेलामध्ये टाकताच मस्त फुलतो. आणि हे पहा, मस्त पापड फुललेले आहेत, तेलामध्ये टाकल्यानंतर तुटतसुद्धा नाहीत. साबुदाणा भिजवून घेतलेला असेल तर फक्त अर्ध्या तासातच हे पापड बनवून तयार होतात. करायची पद्धत तर अतिशय सोपी आहे, साचासुद्धा वापरावा लागत नाही. मस्त खुसखुशीत साबुदाणा वडा पापड तयार होतात. यामध्ये मिरचीसुद्धा वापरलेली आहे, शेंगदाण्याचं कूटसुद्धा आहे, त्यानंतर बटाट्याचा किससुद्धा असल्यामुळे चवीला अतिशय छान बनतात. साबुदाणा बटाट्याची जी वाळवणाची चकली आपण बनवतो त्यापेक्षा सुद्धा हे अतिशय खुसखुशीत बनतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत. मस्त हलके फुलके हे पापड बनवून तयार होतात. साबुदाणा शिजवून उपवासाचे पापड बनवायला जर वेळ नसेल तर या पद्धतीने हे अतिशय सोपे उपवासाचे साबुदाणा वडा पापड नक्की करून ठेवा.